नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सहाव्या म्हणजे बुध ग्रहाच्या कन्या राशीच्या एप्रिल 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची, आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, महादशा, दशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ, हा विषय आपण अभ्यासावा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणेच जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत अवश्य पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत असतो. अवश्य आपल्या माहितीसाठी हे व्हिडिओसुद्धा आपण पाहू शकता, ही लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया एप्रिल 2025 या महिन्यात आपल्या कन्या राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे परिणाम. नुकताच म्हणजे 29 मार्च 2025 पासून कुंडलीच्या सातव्या घरात शनी ग्रहाचं आगमन झालेलं आहे व शनी ग्रहाचं हे गोचर भ्रमण या सातव्या घरातून पुढील 2.5 वर्षासाठी सुरू राहणार आहे. अर्थात याचा लाभ व्यावसायिक मंडळींना त्यांच्या व्यापार उद्योगात, कोर्ट कचेरीच्या कामात बाबतीत, त्याचप्रमाणे कोर्टाच्या निकालाच्या संदर्भात यशप्राप्तीसाठी, यशासाठी उत्तम असणार आहे. विवाहासाठी आणि वैवाहिक सुखासाठी सुद्धा उत्तम फळ देणारा हा शनी राहील. परंतु याच सातव्या घरात आधीपासूनच उपस्थित असलेला राहू मात्र काही अशुभ परिणाम निर्माण करणार आहे. राहू आणि शनीची युती झाल्यामुळे त्यामुळे या महिन्यात आणि पुढील महिन्यासाठी व्यावसायिक मंडळींना आपल्या व्यावसायिक निर्णयाच्या संदर्भात अत्यंत काळजीपूर्वक राहून निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर मोठं नुकसान होऊ शकतं. तसेच पती पत्नींच्या नातेसंबंधात सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे, कारण सातव्या घरातील शनी राहू युती आपली भावंड, आपले जवळचे नातेवाईक, आपले मित्रपरिवार यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारचे संबंध बिघडवण्याची शक्यता वाढवणार आहे, म्हणून काळजी घ्यायची आहे. आपल्याला गैरसमज निर्माण होणार नाही म्हणून काळजी घ्यायची आहे. तर कुठल्याही प्रकारच्या कायद्याच्या संदर्भात कारवाईला सामोरं जाऊ लागू शकतं म्हणून सुद्धा काळजी घ्यायची आहे. याची काळजी आपल्याला राशीच्या मंडळीने या महिन्यात विशेष करून घ्यायची आहे, कारण राहू आणि शनीची युती काही बाबतीत वाढलेला आपला संताप आपल्या काही चांगल्या कार्याची गणित मात्र बिघडवू शकतो. त्यामुळे अत्यंत समजुतीने या काळात आपल्याला वागावं लागणार आहे, समजुतीने आपल्याला घ्यावं लागणार आहे. वेळप्रसंगी पडतं नमतं घेणं, मौन बाळगणं हा उत्तम उपाय. राहू आणि शनीची ही युती पुढील महिन्याच्या 18 मे पर्यंत असणार आहे. तोपर्यंत आपल्याला या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आहेत.
त्यानंतर शनीचे शुभ परिणाम आपल्या राशीला मिळायला अवश्य सुरुवात होईल, जी माहिती आपण आधीच मगाशी घेतलेली आहे. मात्र सातव्या घरातील या महिन्यातील बुध, शुक्र, रवी ग्रह हे सुद्धा आहेतच सातव्या घरात, ज्या आपल्या जुन्या उधारी आणि उसनवारीच्या वसुलीसाठी जर आपण प्रयत्न करताय तर उत्तम लाभ मिळवून द्यायला तितकीच चांगली मदत करते. तर भाग्यस्थानातील गुरुग्रह आपल्या कार्याला भाग्याची दिशा मिळवून द्यायला मदत करेल. म्हणून या महिन्यात ज्यामुळे आपलं नुकसान होईल अशा काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायला हरकत नाही, म्हणजेच काही गोष्टी नजरअंदाज करणं परिस्थितीनुसार महत्त्वाचं राहील. सातव्या घरातील हा शुक्र, बुध ग्रह व भाग्यातील गुरुग्रह विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, अगदी विवाहाचा मुहूर्त या महिन्यात काढण्यासाठी उत्तम साथ देणारा राहतो आहे. 13 एप्रिल नंतर कुंडलीच्या आठव्या घरात येणारा रवी कुटुंबातील मंडळींच्या आरोग्यावर मात्र लक्ष द्या असं सांगत आहे. अर्थात आपल्याही तब्येतीवरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे महिन्याच्या या दुसऱ्या पंधरवड्यात. विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना अभ्यासाच्या दृष्टीने काहीसा अवघड जाऊ शकतो, तेव्हा वेळेचं नियोजन करून विद्यार्थ्यांनी चालायचं आहे. चुकीच्या संगतीपासून चार हात लांब राहिलेलं बरं राहील. काहीतरी नवीन शिकण्यासाठी अवश्य आपण मंडळी, मग तो विद्यार्थी असेल किंवा आपण व्यवहारातली मंडळी असून अवश्य आग्रही राहा या महिन्यात, ज्याचा लाभ आर्थिक संदर्भात मिळेल भविष्यात. तर कामाच्या ठिकाणी चांगले पोझिशन मिळण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होईल भविष्यामध्ये. काही धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य करणार असल्यास अवश्य या महिन्यात आपण करू शकता. गुरुबळ उत्तम राहणार आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल विश्लेषण, माहिती आणि वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्याकडून अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन, काय त्याच्यामध्ये मुद्दे कव्हर केले जातात हे अवश्य आधी जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. अर्थात यासाठी आमचा संपर्क नंबर राहतो आहे, जो नेहमीच आम्ही देत असतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या थंबनेलवरती 9892156163. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर आपण विचार करत असाल तर banking, pharma, chemical, IT, engineering हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर त्याचबरोबर या महिन्यामध्ये FMCG, finance, logistic या विषयाकडे सुद्धा लक्ष देऊ शकता. इंटरनेट ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना तितकासा शुभ असणार नाही, थोडासा मिश्र स्वरूपाचा असेल, काही गोंधळ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ट्रेडिंग करताना अत्यंत सावध राहायचं आहे. परंतु नवीन स्क्रिप्ट अभ्यासण्यासाठी हा महिना उत्तम राहील, त्यामुळे अवश्य आपला अभ्यास वाढवा. तर मंडळी, हे होते ह्या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम.
मासिक राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु अत्यंत महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपं जाईल. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो आहे, आपण गेल्या महिन्यापासूनच हा प्रयत्न सुरू केला आहे, त्यामुळे हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. महिन्याचे पहिले 7 दिवस म्हणजे 1 ते 7 एप्रिल हे दिवस आपल्यासाठी सुखद अनुभव देणारे, वाढवणारे राहतील. या काळात काही नवीन कार्य सुरू करणार असाल तर उत्तम वेळ. काही रखडलेल्या कामात लक्ष दिल्यास उत्तम परिणाम मिळू शकतील, मार्ग दिसतील. मात्र 8, 9, 10 एप्रिल हे दिवस नको असलेल्या अवांतर खर्चांवरती मात्र लक्ष द्या असं सांगतायत. कुठल्याही प्रकारच्या पैशाच्या देवाणघेवाणीचे व्यवहार या काळात टाळायचे आहेत, खर्च कमी करायचे आहेत, शक्यतो नवीन खरेदी नका करू. तर पुढील 11 ते 17 एप्रिल हे 7 दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल असे परिणाम मिळवून द्यायला सज्ज राहतील. या महिन्यातील सर्वोत्तम परिणाम देणारे हे दिवस असतील. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ आहे. यश मिळवण्यासाठी निश्चित मदत मिळेल, नवीन मार्ग प्रशस्त होतील. नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी नोकरी मिळवण्यासाठी संधी राहील, तर नोकरीत असलेल्या मंडळींना पदोन्नतीचे मार्ग दिसतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचे सहकार्य, नवीन ओळखी आपल्याला आपल्या कार्यातलं यश वृद्धिंगत करण्यासाठी फायदा मिळवून देतील. 18, 19, 20 एप्रिल हे दिवस थोडेसे चिंता वाढवणारे राहतील. नवीन लोकांशी जरा सांभाळून व्यवहारच करा. आपल्याबद्दलची माहिती कारण नसताना प्रचारित आणि प्रसारित करू नका. सोशल मीडियापासून थोडं लांब राहा. 21, 22 एप्रिल शुभ दिवस. काही चांगल्या संधी नोकरी, व्यवसाय, कार्यक्षेत्र निर्माण होताना दिसतील. आपल्या कार्याचा गुणगौरव सुद्धा होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. या काळात जवळपासचे प्रवास घडतील किंवा प्रवासाचं नियोजन करणार असेल तर हे दिवस निवडू शकता. आर्थिक लाभाचे नवीन संधी मिळतील. या काळात प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी बिलकुल सोडू नका. 23, 24 एप्रिल थोडे नुकसान वाढवणारे दिवस राहतील, तेव्हा सांभाळा. खरेदी विक्रीच्या कामात माहिती घेऊनच व्यवहार करा. बोलताना काळजी घ्या. गैरसमज पसरतील अशी विधानं करण्याचं टाळा. 25, 26 एप्रिल उत्तम दिवस. आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना उत्तम असणारा हा कालखंड. 27, 28 एप्रिल आरोग्याच्या बाबतीत थोडी चिंता वाढवतील, त्यामुळे आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. 29, 30 एप्रिल हे दिवस आनंदाचे, लाभाचे राहतील. त्यामुळे महत्त्वाच्या कामात यश मिळवायला उत्तम प्रतिसाद. जुन्या नव्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य या दिवसांचा उपयोग करू शकता. तर हे झालं संपूर्ण एप्रिल महिना. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी कालभैरव अष्टक स्तोत्राचा पाठ अवश्य सुरू करा. बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं वाचन अवश्य करा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची एप्रिल 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती. विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत विषय शेअर करायला विसरू नका.
मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक भारतात कुठेही असाल पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, नेहमी आम्ही सांगतो त्याप्रमाणे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा मागवायची असेल, ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, जाणून घ्या, माहिती घ्या, नंतर ऑर्डर बुक करा. तसेच हे धूपदीप पात्र आपल्या वास्तूमध्ये एक सुंदर अशी अनुभूती घेण्याकरता आपल्याला ऑर्डर करायची असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण व्हॉट्सअप करूनही माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा हा एप्रिल महिना आपल्या कन्या राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा, आरोग्याचा आणि मनातील इच्छा मनोकामना पूर्ततेचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. विश्रांती घेऊया या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये तूळ राशीबद्दल जाणून घ्यायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.